तर हाय नमस्कार. तर बघा इथं आपलं छप्पर बांधायला चालू केलेलं आहे आणि छपराचं काम इथपर्यंत आलेलं आहे. आता डोक्यात बसून आहे बघा की ह्याच्यावर पांजरण टाकायचं म्हणलं ना तर लय टाकायला लागल, इतकं टाकायला लागेल ना लय. आणि मध्ये झालाय खड्डा, काय करावं आणि काय कळलं नाही. म्हणलं पानकणीस आणावा आणि साईडनं लावावं. <laughs> मग ह्यो मला म्हणत होता पांजरण टाकून त्याच्यावर का प्लॅस्टिकचा कागद टाकून देऊ, आणि कसं प्लॅस्टिकच्या कागदानं गळायचं नाही. आणि आता कसं वाऱ्या कावराचा दिवस आहे तर पण हा काय लयच हलायला लागलंय, मला काय कळ नाही ह्याचं, ही इतकं हलतंय ना. पण आपला अण्णा काय म्हणतोय की ह्याच्या ओझं टाकलं का नाही, पांजरण हे टाकलं का नाही की मग ते हलत नसतं या. तर मग त्याला मी म्हणलं की आपलं नाता भाऊजीकडं आहे तर पत्र, बघू ते देतात काय. तर मी चला त्यांना फोन करते आणि नाता भाऊजीला विचारते. नाता भाऊजीला मी दिलं होतं ना पत्र त्यांच्या छपराला, कारण आपलं नवीन घर बांधल्यावर ते इथं तिथंच पडायला लागलं होतं. मग त्यांना गायला छपर करायचं होतं, मग त्यांना दिलं होतं. तर चला मी त्यांना फोन करते आणि विचारते, है का ना. तर आता आपल्या छपरावर टाकायला पत्र आणायला चालली मी. नवीन नाही आणायचं, आपलं जुनंच पत्र येतं. ज्या टायमाला बघा मी छपरात राहत होते आणि पत्र लय गळकं होतं, असं बोळं बोळच होते, सगळी चाळणच होती. त्या टायमाला नागपूरच्या आरतीताईनं आपल्याला पत्र दिलं होतं, म्हणजे वर्गणी करूनच त्यांना पण पत्र दिलं होतं. चार पत्र दिलं होतं आणि चार पत्राच्या खोलीत मी राहत होते. मग ती पत्र ज्या टायमाला आपलं नवीन घर बांधलं ती पत्र इथं तिथं पडायला लागलं, त्या टायमाला मग मी नाता भाऊजीला दिलं होतं त्यांच्या इथं टाकायला. केमची गाडी इकडं आली, केमचीच केमच्या इडभट्टीवर नाही इट आणली हा. मग नाता भाऊजीच्या इथं त्यांना त्यांच्या छापराला टाकलं होतं. पण ते मला म्हणत होतं की <clears throat> तुझं न्यायच्यात तर नाही पत्र. मग त्याला झालं पार जत्रेच्या टायमाला एप्रिल महिन्यात. मग म्हणलं आता आपण छपर बांधलंय, तर भाऊजीला फोन केला होता, भाऊजी म्हणलं ये, पण त्यांना आपलं पत्र लावलेलं आहे तर मग ते दुसरं देतो म्हणलं. तर पण आपल्याला काय एवढं चांगलं लागायचं नाहीत, त्यांचं जरी दिलं तरी ॲडजस्टमेंट होईल, चांगलंच असतं ना त्यांचं पण. तर आलो इथं ना आता भाऊजीच्या इथं केलं की त्यांना पण मस्त. हा केलंय की तुम्ही पण मस्त. मला नव्हतं माहिती तुम्ही केलेलं. अगं भाऊजीनं पण कसलं भारी केलंय छापात. मग आता लावलं तर राहू द्या भाऊजी, लावलं सगळं संपलं असलं तर
काय त्याच्यात हाय का आणि की तीन पत्र होती काढून.
हे काय करू ती राहू देत आहे.
हे राहू द्या. मला छापरावर टाकायचंय.
हे जुनं नाही, जुनं नाही का?
लय जुना गळका असलं तर चालतंय.
जुनं असतं तरी मग
गळक
जुनं खायचं
मी आणलं का भाऊजी दुकानातच नेतात नवीन आणायला.
चल घेऊन देतो, तसं काय नाही.
नको भाऊजी, आता काम धंदा नाहीत. आमच्या भाऊजीची तब्येत खराब झालेली आहे, आजारी आहेत.
तो आहे की मला काम धंदा मोकळा करून.
मी काय आता माझंच हे बेवड्याला पुरत आता दारू गांजाला ह्याला.
आमच्याकडे देत होते का?
मग काय बेवड्यान
नाही पण आता पहिल्यापेक्षा लय चांगलं केलं अहो. इकडे बी केलं होय भाऊजीनं पण. हा का इकडे छापर केलं रेडीला,
हे बाई
मुरुम टाकून घेतला. केवढ्याला एक मुरुमाची खेप?
सहाशे रुपये
किती?
सहाशेला एक.
गावात दीड हजाराला टाकली भाऊची खेप.
कुणी
कुणी टाकली काय माहिती ते.
दीड हजार
आयुष्यपत दीड हजाराला,
मी सहाशेला
दीडला असते वयस,
दीड हजाराला टाकले. ज्योतीनं ज्योतीचं छप्पर बांधायचं होतं तवा,
त्यांना फसवलं मग.
उन्हाळा होता ना तवा.
ज्या तीनशे रुपयाला खेप टाकते आमच्या इकडं,
नाही ते तर नाही टाकत.
हे तर नाही टाकत पण.
मागच्याला मागितलं तर टाकली नाही, पैशाला टाक.
पण ते काम चालू असलं तर टाकते.
हा ना, मला पण एक खेप घ्यायची आहे. हो का भाऊजीनं तर कसलं भारी केलंय.
मला आम्ही दोन तीन दिवस
आता काय नाही, किती बी देवदेवामध्ये का ना चुली मांडा, काय अडचण नाही.
नाही करायला.
आजी आजार आहे बोला की इकडं, रात्री दवाखान्यात नाही आणलं.
हा आमची सासू पण आजारी आहे बाई. काय झालं या? काय झालंय तर?
कुठे काय
हे त्यांचं ते नेहमीच आहे. मग चालू वाटत नाही, कंबर दुखती, दम लागतो, असलंच की.
ठीक आहे मग सर्दी झाली होती.
कावा नीट व्हायचं कुणास ठाव. दार बीर सगळं
तो तिथं ती दांडी बी काढून ठेवली या तिथं ही पाईप बी आहे एक तुकडा केला.
दांडी नाही लागत, लाकड टाकले
दांडी तर नाही ना त्यांना वर ना आडवी तिडवी कसे बी लाकडं तर वाकडीन तिकडीन टाकले ते.
वाकडे, मग त्याला काय हे होतं सरळ आता आपल्या बापाच्या इथे कागद नाही पत्र बघ त्यांना कुठं बाहेर पाडायचं,
आणि कागद आणा म्हणत होता मला. मी म्हणलं थांब जरा भाऊजी म्हणलं होतं, पण मला माहित नव्हतं त्यांना हे लावलंय म्हणून. मस्त केलं पण उडायचं नाही ना भ्या.
वर वरना दांडे टाकायचे,
खिळ ठोकलं
तुम्ही एकट्यानं केलं?
मग कोण
चला आता आमचं पण छफर करू.
हम्म.
आव दवाखान्यात घेऊन जाते भाऊजी मी, मला डबल शीट गाडी येते.
दांडे टाकले ग
काय मग कुठेतरी ट्रक खाली टाकून
घालते
आणि मेलो तर आपण दोघं बी मरत.
दिलं की जा.
तो एकट्याला कसं काय मारून येईल?
तू उडी हाणशील आणि मी बसल कुठून
उलट पुढच्या माणसाला उडी हाणा येत नाही, मागच्या माणसाला येते हाणायला.
हम्म इकडे घालाय दोघाला पण कड्यात
हँडल सोडून टाक तर उडी एकीकडे मारला
ए बघा अण्णा
घ्या की आहे तर काय घ्या.
घ्या, म्हणजे काय मी मला येतात होय काढायला. भाऊजीनं पण लांब सडक छापर केलं बघा. त्यांचं पण असं लय भिंतीन भिंतीन पडायला लागलं. त्यांचं जुनं घर होतं तिथं. काय हे तर बी ठेवून ठेवून कुजणारच आहे ते.
चांगलं केलं तर वाईट केलं तर चांगलं होय मामा.
हम्म. लय मोठा आहे तर असं तुकडा बसते.
तुकडाच बसतात आहे, लय मोठं नाही. हा काही वरचा आहे का ना तेवढा बसतोय, तीन बसतात.
हे जॉईंट करायचा दोन्ही. हे ह्याचं दोन्हीचं दोन्हीचं जॉईंट करायचं खालनं
लांब केलंय.
लांबच आहे,
हे वरचा आहे का नाही एवढा आहे वाटतं, हे वरचा आहे का ना तुकडं.
लांबच आहे. आपुढे एक पत्र बसतं.
होय, तुकडा तुकडा काढ की.
असं असं टाकायचं
ते मी तुकडा तुकडा काढ बघू.
भाऊजीला म्हणलं द्या कसलं तरी पत्र काढून, म्हणलं लय बी चांगलं वांगळा म्हणत बसू नका.
मामा.
हे तर एक काढलाय पत्र, एवढंच बसतं कारण आपण एवढंच बारकं केलेलं आहे.
हे कापायचं दादा, एवढं एक पनाळी एक पनाळी कापली का
फक्त आपलं छापर बी लय दिवस टिकत नाही. किती शंभर छपर बांधले मी, छप शंभर काढले. भाऊजी म्हणते आता फिरून फिरून परत ही पत्र माझ्याकडेच येतेला. त्यांना माहित आहे, कारण लय छपर बांधले मी लय काढले. नाही पटलं की काढायचं, मोकळं करायचं आणि परत त्याला अजून हवं झालं की अजून बांधायचं, असलंच आहे. तर आता ही पत्र घेतलं तर काढलं तर आता घरी घेऊन जातो. सगळा सापळा ही रचलेला आहे, फक्त आता टाकायचंच राहिलंय. भात आहे ना तेवढ्यात,
त्याच्यात त्याच्यात बी आहे बघ एक एक चांगला आहे त्याच्यात बी एक प- तिथं फुटलाय.
ते पण पडलं तर नाही. नाही, तुकडा चांगला आहे. त्या तुकडा एका साईडला उतारायला लागतो.
ह्यो मध्ये टाकू काय जास्त.
हे हे जाडीचा मध्ये टाकायचं.
अरे ते काय मी म्हणतोय, ते बी कडेला एका चढाय फुटलाय आणि ते एक चांगला आहे त्यातला बी.
कमी पडलं तर येत नाही.
ही वरण जाणार खायची मी आणि बघ, हा वरण टाकायचा आणि.
पंधरा
तर चला आता आम्ही पत्र घेऊन जातो. तर आता अन्य डोक्यावर नेतोय. मग असा भाऊजीने दिला होता डोक्यावर पत्र, पण भाऊजीने एक नाही दोन दिलं होतं, झेपलं सुद्धा नाही मला.
आता दोन देतो.
नका बाय, अरे इथनं नाही येणार अन्य घ्यायला मला, नाही जात.
खाली वाका की झेपतय. काढ तिकडे. आताच घ्या की.
हात कशाला अडचणीला.
लगेच टाकायचं मधनं खाली. आता काय ह्याच्यावर करायचं?
तर एवढं चार पत्र चार पत्र आणतात आहे.
हा,
आता अन्नावर चढून का नाही डोक्यावर पत्र घेतोय. आता कसं टाकणार, जा की वर.
खाली सोडायचं घे. हा, काढ रे.
हम्म.
काय खुर्चीवर चढून टाकत्यान. उरक किती होत तुझं?
तर पत्र आणलं बघा चार चार कशाचं तिथं दोन आहेत, एक गंजका आहे म्हणजे असं तसं आहे, तिथं एक आहे, दोन तीन चार आणि पाच.
भांडी घेऊन जा. नाही ग, तुला तू भांडी घेऊन जा वाटलं तुझ्या.
तर हे पाच पत्र आणले तर आता हे टाकायचं ह्याच्यावर, आता अन्नावर चढल
सर
आणि मम्मी दी
आणि मी देणार. काय करावं?
दरवाजा बनवायचा का नाही?
हा बनवायचं, हे पत्र आणलं आहे त्यासाठी.
दरवाजा
दरवाजाला आहे एक पत्रा अजून आहे का?
ते बाबा, द्यायला पण.
तर छपार बांधायला चालू आहे. छपार का कशासाठी बांधायचं आहे तुम्हाला कळणारच आहे पुढं.
मम्मी जर्सी घे आपल्याला.
हाय ह्यात जरशा सांभाळता सांभाळता नाकी नळ आलंय मला, अजून कुठली जरशा आणतो.
आता घे जर्सी मी चा आणि तिला घे.
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. ही छपर टाक छपरावर ही टाकताना.